राज्यात अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः Ahilyanagar जिल्ह्यात पावसाने काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा हजेरी लावल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली नाही, त्यातच सरकारने दिलेली तुटपुंजी मदत पुरेशी ठरत नसल्याने त्यांची चिंता वाढली आहे. Ahilyanagarमधील अरणगाव परिसरात 2 दिवसांपासून पाऊस कोसळत असल्याने अतिवृष्टीपासून वाचलेली पिके पुन्हा संकटात सापडली आहेत. फळबागांवर रोगांची लागण झपाट्याने होत असून हाताशी आलेली पिके खराब होत आहेत. डोक्यावर कर्जाचा बोजा असताना पिकांवर रोगराई आल्यामुळे शेतकऱ्यांचा फवारणी आणि निगराणीचा खर्च वाढला आहे. तसेच खराब झालेल्या फळांना बाजारात कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांची व्यथा समजून घेऊन त्यांना भरीव आर्थिक मदत करावी अशी मागणी येथील शेतकरी करत आहेत. सततच्या पावसामुळे शेतकरी पूर्णपणे निसर्गापुढे हतबल झाल्याचे चित्र आहे.
मी बबन दत्तू शिंदे, आरणगाव शिंदेवाडी. तर आम्हाला मे महिन्यापासून पाऊस कंटिन्यू चालू आहे. एक 10-15 दिवसा मिळून पाऊस येतोय. तर पहिलं जे पीक होतं ते पावसाने असं गळून गेलं आणि त्याच्यानंतर त्याच्याच नुकसान भरपाई अजून काही भेटली नाही. तर ते भेटायच्या आताच कायम आम्हाला आता थोडेफार जे काही फळं आलेत ते पण गळू राहिलेत, कारण रोगाचा प्रादुर्भाव, कधी पाऊस येतोय कधी धुकं पडतंय, त्याच्यामुळं वातावरणातील बदलामुळं फळं गळू राहिलेत. तर शेतकऱ्यांनी करायचं काय हो, नाही का? तर सरकार पण काय असं काही लक्ष देत नाही जास्त. तर आतापर्यंत बागाला शेणखत म्हणा किंवा रासायनिक खताचे डोस म्हणा, हे लाखभर रुपये एकरी खर्च होतोय. 2-1 लाख रुपये उत्पन्न मिळावं अशी अपेक्षा होती, पण त्याचा खर्च आता डबल वाढला आहे आणि उत्पन्न तर जे यायचं आहे ते आता फळाला डाग आलेत किंवा फळं गळू राहिलेत, तर ते पण हातात यायचं नाही. तर आता शेतकऱ्यांची परिस्थिती खूपच वाईट आहे. सरकारने त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांची ह्यावेळेस म्हणजे सगळ्यात बेकार दिवाळी गेली. म्हणजे त्यांना काहीच म्हणजे सरकारने जी काही मदत केली शेतकऱ्याला ती पण खूप तुटपुंज्या स्वरूपात. जिथं एक 50,000 रुपये शेतकऱ्याला एकरी खर्च येतोय, तर त्याच्यापैकी एक 5,000 6,000 रुपये देऊन शेतकऱ्यांना ते दिले जातात, तर त्याच्यात काहीच होणार नाही. तर माझी अशी अपेक्षा आहे, थोडी शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी. शेतकरी काय हा स्वतःसाठी जगत नाही, हा त्याच्या लोक सगळ्या जनतेचं पोट भरतोय. तर ते त्यांना जर वाटत असेल का शेतकरी स्वतःसाठी जगतोय, तर शेतकरी इथून पुढं स्वतःसाठीच पिकवायला सुरुवात करेल. मग सरकारने पाहावं का कसे पोटं भरायचे, काय करायचे? तर असं माझी सरकारला विनंती आहे का सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत करून त्यांच्या दुःखावर कुठंतरी एक थोडीशी मदत करून दुःखातून सावरण्यासाठी मदत करावी, अशी मी सरकारला विनंती करतो.
संपत बापू शिंदे. आमचा बाग आहे संत्र्याचा. आमची नुकसान लई झालेली आहे, खाली गळ झाली सारी. आता हे बाग आजी काही आहे ना. आम्ही खत पाणी घातले, आमचे काय उपयोग झालं नाही, काय नाही. आम्ही काय करा शेतकरी, सांगा ना तुम्ही. पहिले फळ झाली गळून गेले खाली, माशी लागून धोकं पडतंय, पाऊस येतोय, याला विलाज नाही आमचा काही. आमचा खता झाला खर्च भरपूर, संत्र्याला खर्च झाला, काहीच करायचं नाही आम्हाला त्याला. तुम्ही सांगा काय करावं? सरकार काय आम्हाला देत नाही काय आता आतापर्यंत. आमचा खर्च होतो 80-80 हजार रुपये. काय करणार आम्ही तरी? आता आम्ही कर्ज काढून एवढं केले, उभं केलेलं आहे. आम्ही काय करायचं याला? सरकार आम्हाला बंद करत नाही काहीतरी. नाही करतो आम्ही काय करणार आहे? आमचं पोट भरणार नाही, तुमचं पोट भरणार झालं ना ती. आम्ही काय करायचं याला? काही विलाज नाही आमच्या काही. सरकारने मदत नाही केली तर आम्हाला आत्महत्या करायला लागणारच ना.